Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका दोन हजार पंचवीस ची जी जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरचे दोन असे पदे आहेत. कनिष्ठ अभियंता जे छत्तीस आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्याची दीडशे जागा निघालेली आहेत. त्यासाठी आपली फॉर्म फिलिंग वगैरे झालेली आहे. तर आपण आता बघणार आहोत की आपली एक्झाम कधी होणार आहे आणि एक्झाम कोण घेणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तसेच अकॅडमीमध्ये नागपूर मनपा दोन हजार पंचवीस बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. आपले सिव्हिल इंजिनिअरचे पद आहे कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस आहे three thousand rupees, one year validity सुद्धा आहे. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयाचे record lecture, test series, ebooks, notes मोफत, व्हिडिओ सुविधा आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स आहेत. तर त्यासाठी तुम्ही बॅच लवकरात लवकर जॉईन करा. बॅच जॉईन करायचं असेल तर अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसेच अकॅडमीमध्ये A N M G N M ची ऑफलाईन बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी सुद्धा तुमच्या सिलेक्शनची. बॅच ही ट्वेंटी फेब्रुवारी पासून स्टार्ट झालेली आहे. तुम्ही लवकरात लवकर ऍडमिशन करून बॅच जॉईन करा. आता आपण बघूया की आपली एक्झाम कोण घेणार आहे आणि आपली एक्झाम कधी होणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, नागपूर महानगरपालिकेची ज्युनियर इंजिनियरची छत्तीस आणि सिव्हिल इंजिनियरची असिस्टंटची दीडशे अशी जागा आहे. ही आपल्याकडे एक सुवर्ण संधी एक्झाम क्रॅक करण्यासाठी. आपल्याला एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. एक्झाम पॅटर्न आपल्याला fifteen question Marathi, fifteen question English, fifteen question reasoning आणि fifteen question G S G K असणार आहे. आपला फोर्टी मार्क्सचा टेक्निकल असणार आहे. फोर्टी मार्क्सचा आपला टेक्निकल असणार आहे. तर आपला हा सिक्स्टी फोर्टीचा वेटेज आहे. सिक्स्टी मार्क्स तुमच्या नॉन टेक आणि फोर्टी मार्क्सचा टेक असणार आहे. आपला दोनशे गुणांसाठी आपला पेपर आहे. यामध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तुम्ही व्यवस्थित पेपर सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. तसेच आपण बघणार आहोत आपली एक्झाम ही टीसीएस कंडक्ट करणार आहे. आपली एक्झाम टीसीएस कंडक्ट करणार आहे आणि आपली एक्झाम ही एक्झाम आपली मार्च एंडिंग किंवा एप्रिल स्टार्टिंग पर्यंत होणार अशी आशंका आहे. तर तुम्ही व्यवस्थित अभ्यास सुरू ठेवा आपला. आणि अकॅडमीमध्ये आपली नागपूर महानगरपालिकेची बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. तुम्ही ऍडमिशन घेऊन आपली फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. तुम्ही ऍडमिशन घेऊन बॅच जॉईन करू शकता. आणि बॅच जॉईन करण्यासाठी अकॅडमीचा मोबाईल नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. अकॅडमीमध्ये A N M G N ची ऑफलाईन बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे आणि बॅच ही ट्वेंटी फेब्रुवारी पासून स्टार्ट झालेली आहे.
तसेच आपल्याला माहित आहे की आपल्या कनिष्ठ अभियंतासाठी कनिष्ठ अभियंतासाठी आपलं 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 वेतन काय राहणार आहे, आपण ते पण बघूया. आपलं वेतन राहणार आहे एस फोर्टीन अडतीस हजार सहाशे टू एक लाख एक लाख बावीस हजार आठशे हे आपलं कनिष्ठ अभियंता म्हणजे ज्युनियर इंजिनियरचे वेतन असणार आहे. तसंच आपलं civil engineering civil civil engineering असिस्टंटसाठी वेतन काय असणार आहे? एस एट आहे. एस एट पंचवीस हजार पाचशे टू एक्क्याऐंशी हजार शंभर हे आपलं वेतन असणार आहे. आपल्याकडे ही खूप छान संधी आहे की आपण एक्झाम क्रॅक करून ही एक्झाम क्रॅक करून पोस्ट आपल्या पोस्ट आपण आपल्या हाती घेऊ शकतो. ठीक आहे. तसंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करा. Thank you.